ओव्हरलोड वाहनांविरोधात आंदोलन तीव्र करणार, राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शिवशरण पुजारी यांचा इशारा.
राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शिवशरण पुजारी यांनी पत्रकार परिषद घेऊन ओव्हरलोड वाहनांच्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन करणार असल्याचे वक्तव्य केले. काही दिवसांपूर्वी केलेल्या आंदोलनानंतर विजय चौगुले यांचे नाव सांगून एका व्यक्तीने धमकी देखील दिली होती.
या विरोधात पोलिसात तक्रार करण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहे. आता मुंबई परिवहन कार्यालयाबाहेर ओव्हरलोड वाहनांविरोधात आमरण उपोषण करणार असल्याची प्रतिक्रिया पुजारी यांनी व्यक्त केली आहे. हा विषय विरोधी पक्षनेत्यांमार्फत अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी सांगितले. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.